डोकं ठेवायला लागलं तरी चालेल, पण माझ्या शिवसैनिकांसमोर नतमस्तक होईल, पण राष्ट्रवादी समोर माझ्या आयुष्यात नतमस्तक होणार नाही, त्यांच्यासमोर कधीच झुकणार नाही. त्यामुळे माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे की राष्ट्रवादीशी लढायचंय आणि कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद घेतो. ही पत्रकार परिषद कोल्या कुत्र्यांची आहे, त्यामुळे मी त्यांच्यावर लक्ष देत नाही. काय ते माझ्या बाबतीत बोलतात आणि काय सांगतात बरं ते का तुम्ही राजीनामा द्या आणि परत विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जा. अरे काय बालिशपणा आहे हा. मी आप्पा जनतेने मला निवडून दिलं. खरं तर तुमच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने रायगडमधून निवडून आले सुनील तटकरे, त्यांना भरत शेट्टींनी मदत केली, महेंद्र दलवींनी मदत केली, योगेश कदमनी आमच्या मदत केली, आमच्या शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रामाणिकपणे मदत केली. परंतु तरी सुद्धा तटकरे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध विधानसभेला जे काही त्यांच्या पाठीत प्रत्येकाच्या खंजीर खुपसण्याचं काम केलं, खरं तर राजीनामा आम्ही नाही, तुमच्या नेत्यांनी द्यायला पाहिजे आणि निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे. आणि तुमच्या नेत्यांनी राजीनामा दिला तर मी नक्कीच देईन. माझी द्यायची तयारी पुन्हा एकदा होऊन जाऊ द्या. तुम्हाला एवढीच तुमतुमी आहे राजीनामा घ्यायची तर तुमच्या नेत्याचा राजीनामा घ्या. त्याच दिवशी मी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जाईल. आहे तयारी का जाऊन विचारा. पत्रकार परिषद घेत आहेत, कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद. आम्ही खूप काय शांत पद्धतीने मी सगळं सहन करत आलेलो आहे. बदनामी, अरे किती बदनामीला सामोरं जाणार? तोंडात येईल ते बोलत आहेत, मनाला वाटेल ते जाऊन त्या पत्रकार परिषद बोलत असतात. आता पत्रकारांना पण कळून चुकलंय, याच्या पलीकडे काहीच मसाला शिल्लक राहिलेला नाहीये. त्यामुळे बाबांनो, पराभव हा पराभव असतो, तो शांतपणे तुम्ही स्वीकारा आणि तुमचं ज्या ज्या ठिकाणी तुमच्या चुका झाल्या त्याचं आत्मचिंतन करा. मी सुद्धा पराभवाला सामोरं गेलो होतो, पण सुरेश लाडांवर नंतर मी कधी बोललो नाही. आणि सुरेश लाड ज्या ज्या ठिकाणी भेटत होते त्या त्या ठिकाणी आमदार म्हणून त्यांचा सन्मानच आम्ही त्या ठिकाणी करत होतो. राजकीय मतभेद असतील होत होते, राजकीय मतभेद सामोरं जात होतो, परंतु सुरेश लाड सुद्धा अशा पद्धतीने कधी बोललेले नाहीत. परंतु ज्या पद्धतीने सुधा घारे आता ज्या पद्धतीने गरज ओकत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. पराभव झाला तर पराभव स्वीकारा. तीन हजारांनी झाला का पाच हजारांनी झाला का पाच हजार सातशे मतांनी झाला, अरे पराभव पराभव आहे ना. मी पाच मतांनी निवडून नाही आलो, पाच हजार सातशे मतांनी निवडून आलेलो आहे.
आणि कर्जतच्या जनतेने मला तो कौल दिलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या झालेल्या चुका ज्या आहेत त्याच बदल त्या ठिकाणी करा. आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, सुधाकर घारे हा त्यावेळेस एकेकाळी माझा मित्र होता. त्याला मी जेवढी मदत त्या ठिकाणी केलेली आहे तर तुम्हाला माहिती नसेल तर ते कोणी आतापर्यंत केली नसेल. ज्या ज्या वेळेस त्याच्यावर संकट आली त्या त्या वेळेस महेंद्र थोरवे उभा राहिले. मग तो कोर्टाचा विषय असेल, दिवाळी सुरू होती, मी कोर्टात हजर होतो, हा बाहेर पळून गेला होता आणि मी याला कोर्टातला बेल करून आम्ही संतोष शेठ याचे वडील साक्षीदार आहेत, विश्वनाथ घारे साक्षीदार आहेत. मी अशा पद्धतीची मदत त्याला त्यावेळी सुद्धा केलेली. याला हॉस्पिटलला नेला होता, त्याला पण इथे वाशीला मी हॉस्पिटलला स्ट्रेचरवरून त्याला हॉस्पिटलला ऍडमिट करायला उभा होतो. म्हणजे मी अशा पद्धतीची मदत त्यावेळेस केलेली आहे. राजकीय मतभेद असू शकतात, परंतु अशा खालच्या पातळीला जाऊन मी कधी सुधाकर घारेवर गरल ओकले नाही. तू जाहीरपणे सांगावं, कुठलंही माझं भाषण बघावं, कधीच त्याच्यावर मी त्या बाबतीत बोललेलो नाही. जे जे शिवसैनिक माझ्या त्या ठिकाणी उभे असतील प्रत्येकाच्या पायावर जाऊन महेंद्र थोरवेला डोकं ठेवायला लागलं तरी चालेल, पण माझ्या शिवसैनिकांचं नतमस्तक होईल, पण राष्ट्रवादी समोर माझ्या आयुष्यात नतमस्तक होणार नाही, त्यांच्या समोर कधीच झुकणार नाही. हा शिवसेनेचा शिवसैनिक आहे. मी शिवसेनेसाठी संघर्ष आतापर्यंत केलेला आहे. आतापर्यंत केलेला संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. मी कधीही राष्ट्रवादी समोर झुकलेला नाही. पंधरा वर्ष वीस वर्ष सातत्याने यांच्याशी संघर्ष करत आलेला आहे. त्यामुळे माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे की राष्ट्रवादीशी लढायचंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.